उत्तर देतो की शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय. काय सांगितलंय? सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरी नदीच्या पहिल्या तीरापर्यंत अवघा मुलूक स्वतंत्र करणे.
महाराज, माझा एक प्रश्न आहे. मी लहानपणीपासून ऐकत आलोय की भारत गुलामगिरीत 150 वर्षाच्या गुलामगिरीत होता इंग्रजांच्या. तथाकथित बुद्धिवादी विचारवंत सुद्धा भारताला एक राष्ट्र मानत नाहीत. ते असे म्हणतात की हा विविध राज्यांचा मिळून बनवलेला एक समूह आहे, तो एक राष्ट्र नाहीये. परंपरा वेगळ्या आहेत, संस्कृती वेगळी, हिंदू संस्कृती वेगळी, काही राज्यांची संस्कृती वेगळी असं सांगितलं जातं. तर शिवरायांचं याबद्दल काही राष्ट्रीय धोरण किंवा राष्ट्रीय विचार आपल्याला त्यांच्या चरित्रात सापडतो का?
बरोबर आहे. खरं तर छत्रपती शिवरायांचा विचार हा खूपच अफलातून आहे ह्या बाबतीत, की ज्यावेळेस आपला देश हा एक राष्ट्र नाही अशी विचारांची मांडणी होते आणि त्याही पलीकडे जाऊन आपल्याच देशातले नेते म्हणतात की भारत एक राष्ट्र कधीच नव्हतं, इथल्या व्यक्तिमत्वांमध्ये, इथल्या महापुरुषांमध्ये राष्ट्रीय दृष्टिकोन नव्हता, इथे फक्त राज्यांचा विस्तार झाला. त्यावेळेस छत्रपती शिवरायांचा विचार आजच्या काळात सुद्धा आपल्यासाठी मार्गदर्शक आहे. एक झाली अशी की 1663 साली एक मुघल अधिकारी तो सारखा औरंगजेबाला पत्र लिहायचा आणि तो म्हणायचा की मी छत्रपती शिवरायांना म्हणजे शिवाजीला मी कैद करतो, मी तुमच्या पुढे हजर करतो, तुम्ही खजिना पाठवा, तुम्ही सैन्य पाठवा वगैरे वगैरे. एक दिवस असंच एक पत्र शिवाजी महाराजांना जाऊन पोहोचलं गुप्तहेर खात्यामार्फत आणि ते पत्र शिवाजी महाराजांना पोहोचल्यावरती शिवाजी महाराजांनी त्या मुघल अधिकाऱ्याला प्रतिउत्तर लिहिले की बादशाह हुकूम फरमावतो, तुम्ही किल्ले ताब्यात घ्या, शिवाजीला पकडा आणि तुम्ही उत्तर लिहून पाठवता की लवकरच पकडतो, लवकरच आक्रमण करतो, तुम्ही खजिना पाठवा, तुम्ही सैन्य पाठवा. तर आमच्या प्रदेशामध्ये, शिवरायांचं वाक्य खूप सुंदर आहे, आमच्या प्रदेशामध्ये कल्पनेचा घोडा नाचवणे सुद्धा कठीण आहे. त्या पत्रातलंच वाक्य आहे की आमच्या इथे उडत्या पक्षाच्या पंखावरती शेवाळ उगवते. प्रदेश काबीज करण्याची गोष्ट तर खूपच वेगळी. आणि त्यापुढे छत्रपती शिवाजी महाराज स्वतःचं ध्येय सांगतात, ते मला काय करायचंय. छत्रपती शिवाजी महाराज त्या मुघल अधिकार लिहितात, माझ्या भूमीचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते कर्तव्य बजावण्यास कधीही चुकणार नाही. मग माझ्या भूमीचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य म्हणताना शिवाजी महाराजांचं काहीतरी मोजमाप असेल आपल्या भूमीचं. मग काय मोजमाप आहे बरं छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या भूमीचं? तर ते ॲबे कॅरेच्या चरित्रामध्ये ॲबे कॅरेने लिहून ठेवले. ज्यावेळेस ॲबे कॅरे भारतामध्ये आला आणि चौलच्या बंदरामध्ये तो काही काळ थांबला, तर चौलच्या बंदरात असताना तिथल्या चौलच्या सुभेदाराला तो भेटला आणि चौलच्या सुभेदाराला 1674चं कदाचित साल असावं, त्या सालामध्ये चौलच्या सुभेदाराला भेटल्यावरती तो ॲबे कॅरे म्हणतो, तुमच्याकडे खूप सारे जलदुर्ग आहेत, गिरिदुर्ग आहेत, तुमचं आरमार सुसज्ज आहे, तरी सुद्धा तुम्ही किल्ले बांधतच आहात, तुम्ही नवीन नवीन किल्ले जिंकतच आहात, सैन्य निर्माण करतच आहात, आरमाराची सिद्धता करतच आहात, नवीन नवीन भूप्रदेशावरती आक्रमण करतच आहात.
नक्की तुम्हाला करायचंय काय? तुमच्या राजाला कुठवर जाऊन थांबायचंय? कोण विचारतंय? ॲबे कॅरे चौलच्या सुभेदारला विचारतोय. त्यावेळेस तो चौलचा सुभेदार उत्तर देतो. काय उत्तर देतो की शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय. काय सांगितलंय? सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरी नदीच्या पहिल्या तीरापर्यंत अवघा मुलूक स्वतंत्र करणे. म्हणजे काय बरं? तर जिथे सिंधू नदी आहे तिथपासून ते कावेरीचा पहिलं तीर, म्हणजे कावेरी जिथे समुद्राला जाऊन मिळते त्याच्या पलीकडचा प्रदेश इथपर्यंत अवघा मुलूक स्वतंत्र करणे. म्हणजे कच्छ ते कामरूप, काश्मीर ते कन्याकुमारी, अटक ते कटक, तंजावर ते पेशावर अखंड भारतवर्ष परकीय गुलामगिरीतून, इस्लामिक गुलामगिरीतून मुक्त करून हिंदूंची राजवट प्रस्थापित करणं हे शिवाजी महाराजांचं ध्येय. मग आता आजच्या कालखंडामध्ये विचार करा बरं, कोणकोणती भूमी त्यात येईल? आजचा अफगाणिस्तान येईल, आजचा पाकिस्तान येईल, आजचा अखंड भारतवर्ष येईलच येईल, आजचा नेपाळ येईल, आजचा भूटान येईल, आजचा तिबेट येईल, त्यासोबत आजचा बांगलादेश येईल, आजचा ब्रह्मदेश येईल, आजची श्रीलंका येईल, पाकिस्तानने आपल्याकडून घेतलेला पाकव्याप्त काश्मीर येईल, पाकिस्तानने भेट म्हणून चीनला दिलेला चीनव्याप्त काश्मीर येईल. एवढ्या सगळ्यांनी मिळून जी आमची अखंड भारत माता बनते, त्या अखंड भारत मातेला इस्लामिक गुलामगिरीतून मुक्त करून हिंदूंची राजवट प्रस्थापित करणं हे शिवाजी महाराजांचं ध्येय. ज्यावेळेस आपण किंवा आपल्यातले काही नेते म्हणतात भारत एक राष्ट्र नव्हता, त्यावेळेस त्यांनी शिवचरित्र वाचण्याची गरज आहे, शिवरायांचं ध्येय समजून घेण्याची गरज आहे की याच मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज नावाचे असे राजे होऊन गेलेत ज्यांचं ध्येय होतं अखंड भारत माता इस्लामिक गुलामगिरीतून मुक्त करून हिंदूंची राजवट प्रस्थापित करणं.